लगा लांब आलाय लागा आज. हा आणट्या आणट्या लांब आलाय आज. हा कुठे चालली तू?
तिकडं आम्ही आहे ना तिकडं.
कुठे चालली?
आम्हाला काय माहित नाही.
आम्हाला काय माहित नाही.
एक गोष्ट आणले घरी.
होय
तुम्ही तुम्ही खायला आणत नाही ती.
होय,
आम्हाला लय आवडते.
रस्त्याने चालायचं रस्त्याने.
कुठं?
माग कोण माग कोण कोण आलं या?
अगं दे बापू. बाबा.
लागा लांब चालत आलाय लागा आज घरापासून लागा तुम्ही सगळ्या माळाने रस्त्याने रस्त्याने चालायचं आणतो. आका बरं वाटतंय का इकडं माळाला?
हा. होय होय.
आप आपलं आपलं घर किती लांब राहील लागा?
पप्पा मला माहिती आहे तिकडे लांब असतं ते. पप्पा पळायचे नाही त्या.
हो पळायचं नाही, नुसतं चालायचं.
नुसतं चालायचंय.
हा पळायचं नाही कोणी सुद्धा. हा
मी तिकडे होते, मी माझे पाय दुखायला लागते.
तुझं पाय दुखायला लागतंय.
मी घरी जात नाही. मी लय असं आहे ना पप्पा, मी पुढे जातो ना असं असं
हो असं पळती वे.
माझे लिंब आहे
हा तुझं लांब आहे वे. हा व्यायाम करते वे.
नाही, आज झोप करायचंय.
होय
आपली पल्ला करायचंय.
रात्री व्यायाम करायचा वे. बर बर.
तिथनं पिशव्या नाही त्या.
पोरं गेली की पुढं,
मी मागच थांबते.
तू मागच थांबते पडशील. त्यांना थांबा म्हणाव, थांबा म्हणाव मला म्हण. लगा दमान चाला रे, पाय दुखत्याल.
दोन्ही फुलं गेले. पप्पा हे फुले जाते, मी मागे जाते.
हो तू हळू जाते, ती माग राहते वे.
नाही, मागे जाते.
मग
या तिकडे हिथनं कसला येते ती.
होय बर.
चला
चला चला चला चला चला चला चला, पोरं गेली लांब. थांबा म्हणाव त्यासनी. ए पोरां थांबा रे, लांड गाय पुढं, अनुला सोडून जाऊ नका पुढं. मोना मोना कळतं का तुला सांगितलेलं?
आणटोला पुढं होई आणटोला.
त्यात बुडी चप्पल तुटली.
चप्पल तुटली कशी काय? नवीन आणलेली नवीन घालायची आता. शांडीला आणलाय तुला. दमान पडचाल दमान पडचाल. बापराव इकडे बघ, बरं वाटतंय का माळाला? दगडाला ठेस काढून पडचाल बरं का, एकामेकाला ढकलू नका.
अरे पोरांनो, तुम्हाला आपलं वरती घर माहिती आहे का? वरती शेतातलं घर
होय होय.
वरच वरचं घर, वरचं आपलं घर कुठं रानातलं?
टकला टकला माहिती.
आ लांब आहे.
पुढे जाऊ दे. जा की, तू जा जाते. तू जा तू.
दीदी राहिली तेवढी घरी. अरे उठ उठ, लागलं का?
दगडात पडली काय?
चो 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 पटाल. आबा चोळ आबा चोळ आबा चोळ आबा चोळ आबा चोळ.
दगड आला वाटतं.
दगड लागला लागा.
हा हा ना हा दगडा दगडा हा ना.
बोलतय बोलतय रागवत नसतं आणि पडतंय या.
त्याला पुढे घाल नका, त्याला मागं राहू द्या.
हा त्याला मागं राहू द्या. लागले बघा पोटवर शर्ट वर करून लागले बघा बरं.
नाही लागत.
नाही नाही ताकद वाला. हा हा चला, त्याच्या हाताला धरा कोणी तर.
माझ्या संग सर आणू, माझ्या संग ह्याला पुढे जाऊ दे आपण दोघं. हा माझ्या संग सर आणू, माझ्या संग सर.
हा हाताला धरा.
हा नको नको, तू मा- माझ्या संग विचार.
हा बरं चालते बघा.
हा चला, माझ्या संग ह्याला जाऊ दे.
हा चल. हा, आता नाही पडत, आता दमान चालतंय.
इथं कसं आहे, दगड आहे ती हे रस्ता आहे.
दगडा दगडा जायचं बरं का. इकडे बघ आणट्या, पाय उचलून टाकायचा.
उतरू उतरू बाबा.
हा हाणू घ्यायला आण आण हे ज्या आईला ह्या दगडाच्या.
हा आणू. हा हा.
दमान सर पुढे बघून हात खाली सोड.
लय पळू नको.
हम्म पळायचं नाही. तुझा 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 पुढं मी हाय आणतो संग. आणि ठेव, आपण दोघं दमान जावा बरं. धर माझ्या हाताला, इकडं धर हाताला. आता कसं पडतंय बघूच हाय ना ग. आता नाही मी पडत म्हणाव. पडचाल रे पोरानो पडचाल.
दगड आहे ते,
दगडाय लागतं इकडं.
तिथं का फपोट नाही, दगड आहे सगळे.
आणतो लागलं का तुला?
काय तिथं लांब
कुठं लागलं? इथं लागलं. इथं पहिलं काय झालंय? दुःख झालंय का? कसं काय?
तिकडे लांब घेत होती, मस्त लवकर लागले तर मी जात नाही कधी, बापू जातोय.
होय लागलं होय. बर होय बर बर. पाय आज्यात उचलून टाकाय म्हणजे दगडाला थटत नाही. हो हो.
पप्पा पुन्हा आईस्क्रीम खायचं नाही,
हा आईस्क्रीम खायचं नाही आता.
आजार पडतंय आता.
हा आजारी पडतं आईस्क्रीम ना.
खूप ना आईस्क्रीम आजार पडते.
हा
तिकडं बसताय तिकडं.
हा कुल्फी खायची नाही,
खूप खायची नाही, कॉपी करायची नाही.
आईस्क्रीम कॉपी करायची नाही. <laughs> बोल का नुसतं मोठ बोलतय लय रागोगत.